तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू आणि ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, कारण तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये याचा उल्लेख आहे.
की आमचा सातबारा एकदा सरसकट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा
साधारणतः महाराष्ट्रावर आजच्या घडीला 8 लाख ते 9 लाख कोटीचं कर्ज आहे आणि आपण लाडकी बहीण योजना आणली, त्याच्यावर 46,000 कोटीचा अतिरिक्त भार म्हणण्यापेक्षा तो भार अर्थव्यवस्थेवर पडणार. आम्ही त्याचं काही लोकांनी स्वागत केलं. तुम्ही नंतर 1500 वर 2100 आणायचा निर्णय घेतला आणि ते तुम्हाला द्यावं लागणार आहे, कारण तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये याचा उल्लेख आहे. ते कधी देणार? 1500 देणार की 2100 देणार? महाराष्ट्रातील जनता आणि लाडक्या बहिणी आमची वाट बघत आहे. परंतु यामध्ये अध्यक्ष महोदय, साधारणतः यामध्ये राज्यावर 55 ते 58 हजार कोटी रुपये अतिरिक्त ताण वाढलेला अध्यक्ष महोदय. आणि तुम्ही हे योजना आणत असताना 200 कोटीच्या पेक्षा अधिक जाहिरातीवर खर्च केला गेला, जाहिरातीवर हे पैसे उडवले गेले. आणि याबरोबरच तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू. महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय, आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं 3 लाख रुपयापर्यंतचा तरी 40,000 कोटी रुपये यासाठी लागणार आहे. आणि सरकार ते कधी देणार आहे याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसलेला नाही अध्यक्ष महोदय, हे खेदानं म्हणावं लागतं. खरं तर राज्यपाल महोदय ज्यावेळेस मुद्दे मांडतात, का बरं नाही, ते अध्यक्ष महोदयांनी सांगितलं आमचा वेळ आम्हाला किती द्यायचा, चिठ्ठी दिली आहे,
हो.
बसून बोलायचं नाही. माझा आवाज बिना माईकचा आहे, त्यामुळे मला माईक असेल तरी फरक पडत नाही, नसेल तरी. विनंती आहे अध्यक्ष महोदय, याचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये अपेक्षित होता. जर तुमची नियत साफ असती सरकारची, सरकारला देण्याची इच्छा असती तर त्याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये निश्चितपणे दिसला असता अध्यक्ष महोदय, पण दुर्दैवानं त्याचा उल्लेख आम्हाला दिसला नाही अध्यक्ष महोदय. गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्याची आर्थिक शिस्त बिघडवण्याचं काम झालं. अनेक योजना आणल्या, लाडका भाऊ आणला, तरुणांना आणलं, त्यांना स्टायपंड 3 महिन्यापासून 10,000 रुपये जे काही ठरवलं गेलं होतं अध्यक्ष महोदय, 3 महिन्यापासून मिळाले नाही. लाडकी बहीण योजना आणली, तुम्ही GR काढला, त्या GR मध्ये असं म्हटलंय की यातील दिलेले पैसे कुठलेही त्या बहिणीवर असलेल्या कर्जाची परतफेड म्हणून कापलं जाणार नाही. मी एक उदाहरण देतो अध्यक्ष महोदय. निर्मला नारायणराव चरपे, वय 59 वर्ष, राहणार मोठा भांडी बाजार, पानशेवाडा, वरुड, जिल्हा अमरावती. या महिलेच्या खात्यातून लाडकी बहीणचे पैसे गोळा झालेत आणि बँकेने ते सर्व पैसे बँकेच्या कर्जामध्ये वढती करून घेतले. मग तुमच्या या GRचा काय अर्थ आहे? तुम्ही कोणासाठी काढला हा GR? कशासाठी काढला? हा दाखवण्यासाठी आहे की इम्प्लिमेंट करायसाठी आहे? याची अंमलबजावणी होत नसेल हे नावासह मी सांगितलं आहे. या महिलेला जर तुमची लाडकी बहीण म्हणून पैसे दिलेत आणि ती बिचारी कर्जामध्ये डुबली असेल, हे एक उदाहरण आहे. असे अनेक उदाहरण मला अध्यक्ष महोदय देता येईल.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय. आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहिले की महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू असलेले मुंबई येथील अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे काय बोलत होते, तर त्यांनी विविध मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला. तर त्यामध्ये राज्यात शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून असे सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये सांगण्यात आले होते निवडणुकीच्या आधी, असे त्यांनी त्यांचा मुद्दा या ठिकाणी मांडला. त्यानंतर लाडकी बहीण योजना हा मुद्दा अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुद्दा मांडण्यात आला. त्यामध्ये जवळपास 46,000 कोटीचा निधी लागणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी तसेच 1500 वरून ते 2100 रुपये देखील वाढवण्यात आले आहे, असे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सभागृहामध्ये प्रश्न मांडला. तसेच भाजप सरकारकडून फक्त जाहिरात करण्यासाठी 200 कोटी रुपये खर्च करण्यात आला असे देखील त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केले. तसेच कर्जमाफी करायची झाल्यास जवळपास 3 लाखापर्यंतचे कर्ज जर मुक्त करायचे असल्यास तर 40,000 कोटी निधी लागणार असे देखील या ठिकाणी सांगण्यात आले. त्यानंतर तसेच अनेक योजनांच्या बद्दल देखील सांगण्यात आले की लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ म्हणजे ज्यामध्ये तरुणांना 6 महिने 10,000 रुपये मानधन देण्याचे ठरविण्यात आले असे देखील सांगण्यात आले आणि ते मानधन 3 महिन्याचे या ठिकाणी म्हणजेच पगार मिळालेला नाही असा मुद्दा देखील या ठिकाणी सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांकडून मांडण्यात आला. तसेच सर्व बँकांना एक GR काढण्यात आला होता की बँकांना जी लाडकी बहिणीचे जे पैसे आहेत ते जमा झाल्यानंतर कुठलीही बँक ही त्यांच्या खात्यातून पैसे कापणार नाही असा GR सरकारकडून काढण्यात आला होता. पण ज्या काही बँक होत्या त्यांनी पैसे जमा झाल्यानंतर जे काही लोकांवर कर्ज होते ते कर्जाच्या स्वरूपामध्ये त्यांनी या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे कापण्यात आलेले आहे असे देखील त्यांनी प्रश्न मांडला आणि GRचे देखील अंमलबजावणी झाली नाही असे देखील सांगण्यात आले. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे विरोधी पक्ष नेते आक्रमक होताना दिसत आहे. तर मुंबई येथे सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी शेतकरी कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजना आणि इतर अनेक मुद्द्यांवर या ठिकाणी सभागृहामध्ये प्रश्न मांडलेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट देत असतो. धन्यवाद.